काय यंदा काय कुणाच्या हवा दिसते इथं?
शरद पवार साहेब, तुतारीची हवा आहे की इकडे.
लोकसभेला सुप्रियाताई आणि आपलं विधानसभेला अजितदादा.
मी कशाला आमचा राहिला एवढं माहिती, शरद पवार आहे तेवढं माहिती.
आपल्या आपल्या भविष्याकडे लक्ष दिलेलं परवडेल यांच्या राजकारणात आपण लक्ष घालण्यापेक्षा.
समजा विकास जर म्हणला तर बारामती तालुक्यात भरपूर विकास केलेला आहे दादा, त्यामुळं आम्ही दादांच्याच पाठीमागे उभं राहील.
काय यंदा कुणाच्या हवा दिसते बारामतीत?
अजित दादा.
जनतेच्या हातात सगळे वहिनी आहे, पण शंभर टक्के विकासाच्या जोरावर वहिनी साहेबच निवडून येतील.
बारामतीत अजितदादांचं कार्य चांगलं असल्यामुळं अजितदादा शंभर टक्के निवडून येणार आहेत, त्यात काही तीळ मात्र शंका नाही.
त्यामुळे सामान्य लोक तुम्ही बघाल की पवार साहेबांबरोबर आणि ओरिजिनल राष्ट्रवादीबरोबर उभा राहिलेले तुम्हाला दिसतील.
काय साहेबांसोबत की दादांसोबत?
दादांसोबत.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील Samruddhi Green View Row Bungalows. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त नव्वद लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये N A plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी chetan_sawant. special गोष्टच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बारामती लोकसभा मतदारसंघ क्षेत्रात आलो आहे आणि बारामती तालुक्यातील सर्वात मोठं गाव असलेल्या माळेगाव या गावामध्ये आज आपण येथील सामान्य मतदार असतील, कार्यकर्ते असतील, तर यांच्या मनात नेमकं काय किंवा त्यांची भूमिका काय, तर या गोष्टींचा आपण आज आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या साईट्स विटा आणि शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून ज्यांना माफक दरामध्ये स्वतःच्या घराची स्वप्नपूर्ती पूर्ण करायची आहे त्यांनी समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्याशी संपर्क साधावा. ओ नमस्कार काका, काय निवांत बसले सगळी? हा, चहा पाणी झालं का? बर, काय नाव तुमचं?
सचिन खरात.
बर, इथलेच का माळेगावचेच का प्रॉपर? काय बारामतीकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय आता, काय यंदा काय कुणाच्या हवा दिसते इथं?
शरद पवार साहेब, तुतारीची हवा आहे की इकडे.
तुतारीची हवा आहे?
हो, तुतारीचीच हवा आहे.
बर, मग आता महायुतीचं काय आव्हान वाटत नाही तुम्हाला इथं?
नाही वाटत. तो तर आमच्या इकडं पवार साहेबाशिवाय नाही दुसरं कोण चालत.
बर, म्हणजे पवार साहेबांची पकड अजून घट्ट आहे म्हणायची इथं.
हा. हो, अजून आहे.
बर, सुप्रियाताई येणार.
सुप्रियाताईच येणार शंभर टक्के इथं.
काय काय सांगाल?
हो, शंभर.
सुप्रियाताईच.
सुप्रियाताई येणार.
खासदारकीला सुप्रियाताई आणि आमदारकीला अजितदादा पवार. हा हा ह्यात नाही फरक पडत, ह्यात फरक पडत नाही आमच्या इथं. आमदारकीला अजितदादा आणि खासदारकीला सुप्रियाताई सुळे.
पण आता अजित अजित दादांच्या पत्नी आता लोकसभेला
अजितदादा नाही नाही पण तरी सुप्रियाताई सुळेच आणि आमदारकीला अजितदादा पवार.
असं ठरलंय तुमचं.
हा आमचं ठरलेलंच असते.
काय काय सांगाल दादा?
अं, लोकसभेला सुप्रियाताई आणि आपलं विधानसभेला अजितदादा.
बर, पण अजित दादा म्हणतात की यावेळेला मीच उभा आहे म्हणून असं तुम्ही हे करायचं.
अं, नाही नाही त्यांना द्यायचं ना, पण विधानसभेला, आता नाही. <laughs> आता
काय काय सांगाल?
काय नाही, हे म्हणतात तेच.
बर,
हां, विधानसभेला अजितदादा, लोकसभेला सुप सुप्रियाताई.
कसे दोघं नाराज नाही झाली पाहिजे ती.
दोन्ही आपली
दोन्ही आमचीच आहेत, दोन्ही आमचीच आहेत. साहेब बी आमचा आणि दादा बी आमच्याच आहेत, त्यामुळे दोघांना नाराज नाही करायचं.
मग आता ही फूट पडली ती काय कसं वाटतंय तुम्हाला?
नाही ते ते एकच आहे, ते एकच आहे, दोघं बी ते एकच आहेत.
एकच आहे. अहो बरेच लोक म्हणतायत की ती एकच आहे, पुन्हा एक होऊ शकते ती, काय वाटतंय का तसं?
नाही, एक होणारच ती नंतर विधानसभेला.
एक होणार नंतर ते.
म्हणजे नेत्यांचं लोकांना माहित आहे इथं बऱ्यापैकी सगळं, काय कवा फुटतील कवा एक होणार.
हा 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 दोघं नंतर, दोन्ही नंतर एकच होणार ते. हो हो ते एकच होणार नंतर ते दोन्ही बी.
काय काय सांगाल?
तुतारी सुप्रियाताई. हा, सुप्रियाताई सुळे.
बर,
हा, जे आता जे पवार साहेब, पवार साहेबाचेच आम्ही सगळे कार्यकर्ते इथं सगळे बसलेलो आहे. हा, जे अजितदादाच्या मागं बी फिरतात आत्ताचे आत्ता स- पवार साहेबाच्या विरोधात, ती बी तुतारीच हाणणार आहेत.
बर,
हा, फक्त तोंडावर अजितदादाच्या समोर मागं आता त्यांचं काम असतात ना, ती कामं बिमं करतात ना त्यांची. हा, त्यांना कामं मिळतात रोडची, हे जी काय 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 कामं मिळतात ना. हा, त्याच्यामुळं ती लोक अजितदादाच्या मागं तात्पुरती हिंडतात. हा, त्यांना खायला मिळतंय म्हणून. आमच्यासारख्यांना काय मिळत नाही. आम्ही आपलं गोरगरीब जनता अशी बसतो, उठतो, जातो इथनं. हा, आणि जे आता हा जी महागा जी फिरतात आता कार्यकर्ते, ती सुद्धा कार्यकर्ते तुतारीच मारणार आहेत. फक्त तोंडा बघायला अजितदादाच्या मागं. हा
निवडणुकीच्या वेळेला तुतारी मार.
हा,
काय सांगाल?
हा, सुप सुप्रियाताई सुळे, तुतारी.
निवडणुकीला तुतारी.
बर,
इकडं आहे, तिकडं या आजी या.
आजी या, बसा बसा बसा.
होय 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 बोला.
आजी काय बरं आहे का?
वा, लय बरं बाबा, चांगलं आहे, चांगलं आहे.
काय निवडणूक लागल्या माहित आहे का तुम्हाला?
हो हो, गावचंच आहे. काय लांबलं आहे तर काय? हा, लांबलं नाही तर आमच्या इथलंच आहे. तर तुम्ही बी आमच्या इथलंच आहे. मग त्यांना नाही द्यायचं, मग कुणाला द्यायचं त्यांना?
कोण कोण उभं राहिले माहित आहे का तुम्हाला?
मी कशाला आमचा राहिलं एवढं माहिती आहे बाबा. शरद पवार आहे तेवढं माहिती.
त्यांना सांगायचं त्यांना.
हां, शरद पवार आहेत तेवढं माहिती आहे बाळा.
बर,
हां, बाकी काय माहिती नाही. कोण पुढारी उभा राहिला असतील ती माहिती ना.
पवारांच्या नावावर मतदान करणार.
हां.
काय काय सांगाल तुम्ही?
आपल्याला काय राजकारण काय पटलं नाही, काय बोलू शकत नाही.
बर, हे आता झालंय ते पटलं नाही,
नाही काय त्यांच्या त्यांच्यातच हे असं म्हटल्यावर काय आपल्या जनता काय करणार आहे यांच्यासमोर?
म्हणजे ही जी घरातच फाटाफूट झाले ते आवडलेलं नाही तुम्हाला.
काय आवडणार आहे? सगळं गच्चील म्हणजे सगळं काय राजकारणच आपल्या आपल्या भविष्याकडे लक्ष दिलेलं परवडेल यांच्या राजकारणात आपण लक्ष घालण्यापेक्षा.
राजकारणाकडे लक्ष न दिलेलंच बरं, आपल्या करिअरकडे आपल्या भविष्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
बरं, लक्ष दिलेलं बरं. हा.
बर दादा, काय म्हणाल, काय सांगाल?
आता काय होतं, जनतेचे कामं कसे अजितदादाच्या मार्फत पुणे जिल्ह्यात भरपूर ठिकाणी चालू आहेत माहिती आहे का.
बर,
आणि समजा विकास जर मांडला तर बारामती तालुक्यात भरपूर विकास केलेला आहे दादा, त्यामुळं आम्ही दादांच्याच पाठीमागे उभं राहील.
म्हणजे अजितदादांनी विकास केला आणि त्या विकासाच्या नावावरतीच तुम्ही म- हा
हां, आणि कसं आहे, राजकारण कसं न करता दादांनी कसं आहे विकासाला महत्त्व पहिल्यांदा दिलेलं आहे.
बर
पहिल्यांदा विकासाला महत्त्व दिलं आहे प दादांनी.
हा
आजपर्यंत दादांचं सगळ्याच ठिकाणी कामं चाललेली आहेत बऱ्याच ठिकाणी.
बर
जर समजा जर दादा जर सत्तेत जर नसतं तर मग निधीच आला नसता.
हा, म्हणजे दादा जे सत्तेत आहेत या गोष्टीला तुमचा पाठिंबा आहे, म्हणजे सतत ते सत्तेत असतात त्या गोष्टी.
हा.
नमस्कार, कुठलं गाव तुमचं?
माळेगाव, प्रॉपर माळेगाव.
प्रॉपर खुद्द हेच गाव. बर, काय बारामतीकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय आता, काय यंदा कुणाची हवा दिसते बारामतीत?
अजितदादा.
बर,
विक अजितदादांनी बारामती तालुक्याचा विकास केला आहे. शंभर टक्के बारामतीकर या नात्याने बारामतीतील जनता ही शंभर टक्के अजितदादांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
मग आता सुप्रियाताई अं, खासदार आहेत इथं मागचे काही वर्ष, तर आता त्यांचं काय आव्हान वाटतंय का तुम्हाला?
नाही, आव्हानाचं तसं काय आता वाटत नाही आहे. पूर्वी दादा त्यांच्या सपोर्टिंगला होते, सगळ्या तळागाळात काम करत होते, तळागाळात दादा पोचलेले, सुप्रियाताई दिल्लीचं पाहत होते, साहेबाचा त्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता. पण दादाचा विकास कामाचा जोर असल्यामुळं दादाच्या मागं जनता आज मनापासून खुश आहे. का की त्यांच्या घरात तळागाळात पाणी, रस्ता, लाईट, विकास हे कामं भरगस्ती झालेले आहे. आणि चारही गोष्टींनी तळागाळातून जे लोकांना अडचणी येतात, प्रॉब्लेम येतात किंवा आणि काही हेवेदेवे असतात, तर लोकांना स्पष्टपणे दादांचं आव्हान असतं की बाबा तुम्ही जर आम्हाला नादी जर लागला तर आम्ही दादाकडे जाऊ. आणि दादाच्या वचक एवढा मोठा आहे तर ते दिल्ली गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत त्यांचा वचक आहे, म्हणून मोदी साहेबांनी त्यांची दखल घेतलेली ना. विकास
म्हणजे विकासाच्या जोरावरती दादा त्यांच्या पत्नीला निवडून आणतील असं वाटतंय, वहिनींना निवडून आणतील,
ते दादा निवडून नाही, जनता निवडून आणणार आहे.
जनता निवडून आणतील.
मग दादाच्या हातात काय, जनता हातात आहे ना. जनतांनी दादाने स्व
तुम्हाला पण
जनतेच्या हातात सगळे, वहिनी आहे, पण शंभर टक्के विकासाच्या जोरावर वहिनी साहेबच निवडून येतील, भरघोस मताने निवडून येतील असं आमचा सर्व युवकांचं आम्हाला वाटतं.
आता घरात फूट पडल्यानंतर बाकी सगळे तर पवार साहेबांसोबतच आहे, तरी पण दादा येतील वाटते तुम्हाला?
आता हे पहा, नातेगोत्याचा विषय असतो, घर वेगळं राजकारण वेगळे. नातेगोते दादाच्या सं संदर्भात आणि साहेबाच्या संदर्भात आहे, जनतेच्या संदर्भात विकास महत्त्वाचा आहे.
ज्याची खावं पोळी त्याची वाजवा टाळी.
आणि निवडणूक ही फार अस्तित्वाची झाली, इथं दोघांच्याही प्रतिष्ठेची निवडणूक झाली.
हे मीडियाने केली हो,
बर, मग नाहीये प्रतिष्ठेची.
आम्हाला नाही ना वाटत, आम्हाला जनता आहे ना. शेवट मतदान काय मीडिया करत नाही किंवा नेते करत नाही, बाहेरले लोक काही सांगतात, पण शेवट जनता.
एकंदरीत दादा विकासाच्या जोरावरती बाजी मारतील वाटते.
विकास विकास महत्त्वाचा.
काय काय सांगाल?
अजितदादा.
अजित दादा का?
हो, दादांचा विकास खूप आहे. दादांनी तळागाळात पोचलेले आहे.
बर,
ताईंनी पंधरा वर्षात लोकांपर्यंत संबंधच नाही ठेवला, पण दादांचं दर बारामती तालुक्यात लोकां महाराष्ट्रात सर्वांबरोबर संबंध आहे. म्हणजे सर्वसाधारण तरुणांबरोबर कार्यकर्त्यांसंबंधित दादांचा संबंध आहे.
म्हणजे संपर्क दांडगा असल्यामुळं इथं दादांना इथून म्हणजे वहिनींना भरघोस मतं मिळतील असं वाटतं.
त्यामुळं दादा हो, त्या भरघोस मतावर ताई आपल्या वहिनी साहेब निवडून येतात.
काय काय सांगाल, काय होईल बारामतीत?
बारामतीत अजितदादांचं कार्य चांगलं असल्यामुळं अजितदादा शंभर टक्के निवडून येणार आहेत, त्यात काही तीळ मात्र शंका नाही.
बर,
आणि अजितदादांचं इतकं मोठं कार्य आहे की मी आता निरावगज गावचा एक रहिवासी आहे आणि छोटासा कार्यकर्ता आहे. तर निरावगज गावामध्ये डॅमचा पाण्याचा प्रश्न असू द्या, लाईटीचा प्रश्न असू द्या, हायस्कूलचा प्रश्न असू द्या, देवळाचा प्रश्न असू द्या, त्यांनी लाखो रुपयांचा निधी आमच्या गावासाठी उपलब्ध करून दिला. निरावगज नदीचा प्रश्न असू द्या, बंधाऱ्याचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, ते अजितदादांनी काही बोलायचं ठेवलंच नाही, इतकं आमच्यासाठी करून ठेवलेलं आहे.
सगळी कामं अजितदादांनी केलेत म्हणतायत.
सगळी कामं अजितदादांनी केलेले आहेत. कारखान्याच्या प्रश्नावर असू द्या, कुठलाही अडचण ठेवली नाही. बारामतीचा असू द्या,
अहो, पण विरोधक म्हणतायत मागच्या एवढ्या वर्षांपासून आमदार आहे, पंचवीस तीस वर्ष झाला आमदार आहे, पण ग्रामीण भागातली म्हणजे शहराची विकास झाला असं म्हणतायत, पण ग्रामीण भागात अजून समस्यांचा बॅकलॉग आहे किंवा विकासाचा बॅकलॉग आहे.
ग्रामीण भागात शक्यतो अजितदादांनी कुठलेही रस्ते तर इतके चांगले केले आहेत, सगळे रस्ते ग्रामीण भागात.
पाण्याचा प्रश्न मिटला नाही म्हणतायत काय काय ठिकाणी,
पाण्याचा प्रश्न कुठं आता राहिलेला आहे? आता पाण्याचा प्रश्न अहो जिरायत पट्ट्या पट्ट्यामध्ये दादांनी बंधाऱ्याला सुद्धा पाणी अनेक वेळाला सोडलेलं आहे अडचणीच्या काळात.
जिरायत पट्ट्यामध्ये
आणि आतासुद्धा निरावगतच्या बंधाऱ्याला गाडगेवाडी, मेखळी ह्या भागात ते सोडतो म्हणलेले आहेत पाणी, म्हणजे त्यांनी वचन दिलेलं आहे. मागल्या आठ दहा दिवसात त्यांचा राऊंड झालेला आहे आणि सुनेत्राताईंचा सुद्धा राऊंड झालेला आहे. आणि दादांचं विकास कामाच्या बाबतीत काही बोलायचं कामच नाही, इतका विकास केला आहे त्यांनी की बोलायचं काम आहे.
काय अडचण येणार नाही
आणि सगळ्या सहकारी संस्था असतील, कारखाने असतील, त्याच्या माध्यमातून इतकं त्यांनी काम उत्कृष्ट पद्धतीचं केलं आहे. त्याच्यामुळं दा दादांचं दादा शंभर टक्के एक नंबरने निवडून येणार आहेत.
दादांना, काय अडचण येणार?
सुनेत्राताई एक लाखाच्या फरकाने निवडून येणार आहेत, त्याच्याबद्दल तीळ मात्र शंका नाही.
काय एक तरुण म्हणून काय सांगाल, बारामती लोकसभा निवडणुकीकडे कसं पाहताय तुम्ही?
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे काय आता पक्षफुटीच्या बातम्या गेले वर्षभर लोक बघतायत, लोकांना प्रचंड वैताग आलाय. लोक आता ह्या बातम्यांना विटलेलेत. दोन्ही नेते म्हणजे एकनाथ शिंदे असू द्या किंवा अजित पवार असू द्या, पक्ष सोडून गेल्यानंतर ह्या दोघांनी ज्या प्रतिक्रिया दिल्यात की आम्ही विकासासाठी सत्ताधारी पक्षाबरोबर जातोय, नरेंद्र मोदींचं एक स्टेटमेंट येतं आणि त्यानंतर पटापट पक्ष सोडून तुम्ही निघून जाता. सामान्य लोकांना हे काय आवडलेलं नाही. त्यामुळे सामान्य लोक तुम्ही बघाल हे पवार साहेबांबरोबर आणि ओरिजिनल राष्ट्रवादीबरोबर उभा राहिलेले तुम्हाला दिसतील. कारण लोकांना विकास हवा आहे नक्कीच, पण विकासाबरोबर नैतिक अधिष्ठान असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही एका बाजूला ज्या मोदी शहांवरती बोलत होता, जो सिलेंडर तुम्हाला सहा महिन्यापूर्वी महाग वाटत होता तोच सिलेंडर आता तुमच्यासाठी स्वस्त झाला. जी महागाई होती, बेरोजगारी होती, त्याबद्दल तुम्ही सरकारला प्रश्न विचारत होता, आज ते सगळे प्रश्न गायब झाले. आता नेत्यांसाठी हे प्रश्न गायब झाले असतील कारण तुमच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले, खरे खोटे तुम्हालाच माहिती. पण जे देवेंद्र फडणवीस, आज मला असं वाटतं की जो माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तो खोटं बोलत नसेल निश्चितच, त्यामुळे त्यांनी तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले की तुम्ही पक्ष सोडून निघून गेला. पण सामान्य लोकांना हे सगळं पटत नाही. सामान्य लोक पवारसाहेबांच्या मागं उभी राहतील आणि पूर्ण ताकदीने सुप्रियाताईंना तुम्ही बघाल की आता पदाधिकाऱ्यांना दोष देऊन उपयोग नाही, कारण त्यांना त्यांचं उद्याचं भविष्य बघता त्यांना असं वाटतं की अजितदादांबरोबर तुम्हाला बारामतीतले पदाधिकारी दिसतील. पण ओव्हरऑल सामान्य जनता जी आहे, सामान्य जनतेला देशामध्ये हुकुमशाही नको आहे, बे महागाई बेरोजगारीसारखे प्रश्न आहेत आणि हे सगळं बघता आज जे हुकुमशाही प्रवृत्तीचं बी जे पी सरकार चालू आहे ह्याला उलटून टाकण्यासाठी सामान्य लोक एकवटतील आणि पूर्ण ताकदीने सुप्रियाताईंना मतदान होईल. कारण सुप्रियाताईंनी त्यांचा विचार जपला, पवारसाहेबांबरोबर उभं राहिले. जर अजितदादांच्या विकासाचं बोलाल तर अजितदादांना विधानसभेच्या वेळी लोक नक्की विचार करतील की अजितदादांना मत द्यायचं का नाही द्यायचं. पण सुप्रियाताईंची आणि पवारसाहेबांची चूक काय आहे, अशी कुठली शिक्षा, कुठल्या चुकीची तुम्ही शिक्षा पवारसाहेबांना देणार, हा प्रश्न सर्वसामान्य माणसाने जर स्वतःला विचारला तर त्याचं उत्तर असं येईल की पवारसाहेबांना मोदींबरोबर किंवा सत्ताधाऱ्यांबरोबर जाणं खूप सोपं होतं, पण त्यांना विचाराबरोबर कॉम्प्रोमाइज करायचं नव्हतं. त्यामुळे त्यांनी विरोधात का होईना त्यांनी स्वतःच्या ताकदीने पुढं चालवले.
तुम्ही म्हटलं नैतिक अधिष्ठानामुळे आणि विचारांमुळे त्यांनी मोदी साहेबांबरोबर गेले नाहीत, परंतु तुम्ही म्हटलं की जी फाटाफूट झाली ते आवडलेले नाही, ते खरंच आवडलेलं नाही आहे लोकांना.
बरोबर. लोकांना हे अजिबात आवडलेलं नाही. कारण एक वेळ अजितदादांनी पक्ष सोडला असताना भाजपमध्ये गेले असते तरी सोपं होतं, कारण तुम्हाला हे म्हणता आलं असतं की बाबा मला नेतृत्व करायची संधी मिळाली नाही, माझ्यात नेतृत्व गुण असताना माझ्यावर अन्याय होते म्हणून मी भाजपमध्ये गेलो. पण तुम्ही पक्ष माझा आहे किंवा चिन्ह पण माझं आहे, पवारसाहेबांचा पक्षाशी संबंध नाही, ह्या गोष्टींमुळं काय होतं की ज्या माणसाने गेली चाळीस पन्नास वर्ष महाराष्ट्रासाठी योगदान दिलं, तुम्हाला सगळी ताकदीची पदं दिली. अजितदादांना तुम्ही बघाल चार चार पाच पाच वेळा उपमुख्यमंत्रीपद दिलं गेलं, राष्ट्रवादीकडची सगळी ताकदीची पदं तुम्हाला पवारसाहेबांनी दिली. आणि ह्या सगळ्यानंतर जर तुम्ही आता असं म्हणत असाल की पक्ष माझा आहे, चिन्ह माझं आहे, आता भाजपबरोबर गेलं पाहिजे, ही तुमची वैयक्तिक भूमिका झाली. लोकांनी पवारसाहेबांना तुमच्या सांगण्यावर का सोडायचं? पवारसाहेबांची काय चूक?
ह्या प्रश्नाचं उत्तर जर साम सर्वसामान्यांना विचारलं ना तुम्ही, त्याचं उत्तर एक.
ह्याच्या अगोदर कधीच बारामतीची निवडणूक एवढ्या म्हणजे इरेला पेटली नव्हती, परंतु ह्या वेळेला घरातलेच दोन उमेदवार असल्यामुळं आणि पक्षफूट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळं थोडंसं एक भावनिक वातावरण तयार झालंय का?
आणि तुम्ही म्हणताय ते एकदम बरोबर आहे. ह्याच्या आधी काय व्हायचं, पवार कुटुंबाने दगड जरी उभा केला तरी आम्ही दगड निवडून दिला आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं तुम्हाला झालं तर आमचा माळेगाव पंधारे गट एकत्र झाला आणि दादांनी साहेबांनी मिळून आम्हाला माळेगावातनं उमेदवार दिला, पण पूर्ण ताकदीने सगळ्यांनी त्यांना निवडून दिलं. पण आता झालं आहे काय, पवार विरुद्ध पवार ही जी लढाई रंगवण्याचा प्रयत्न होतोय, लढाई पवार विरुद्ध पवार नाही आहे हे समजून घेतलं पाहिजे. हे मोदी सरकार म्हणजे बा अमित शहा नरेंद्र मोदी विरुद्ध पवार साहेब अशी लढाई आहे. त्यामुळे ह्या लढाईमध्ये अजित पवारांचा वापर होतोय हे आता अजितदादांनाही थोडंफार माहीत असावं. पण पवार साहेबांना ह्या अमित शहा किंवा नरेंद्र मोदी आता महाराष्ट्रात येतील आणि पवार साहेबने महाराष्ट्र केले क्या किया हा प्रश्न ज्यावेळेस विचारला जाईल त्यावेळी सामान्य लोक स्वाभिमानासाठी पवार साहेबांबरोबर उभं राहतील. पदाधिकाऱ्यांच्या थोड्याशा आता अडचण अशी झाली आहे की जर त्यांनी काम नाही केलं तर मग पदं जातील. आज संस्थांचे वगैरे पदाधिकारी असतात, ह्या सगळ्यांना नाईलाजाने का होईना आज दादांबरोबर जावं लागते. पण सामान्य जनतेचं काय म्हणणं असतं, सामान्य जनता लोकांबरोबर राहतील
एकंदरीत सामान्य जनता पवार साहेबांबरोबर उभे राहतील असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के.
काही लोक म्हणतायत की पदाधिकारी फक्त अजितदादांसोबत राहतील, पण सामान्य जनता बारामतीची जी आहे ती पवारां पवार साहेबांसोबतच राहील. तर काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
आता त्यांचं व्यक्तिगत मत आहे, मारणाराचा हात धरतं, बोलणाराचं तोंड कोणी धरतं का?
तुमचा अनुभव काय सांगतोय, काय होईल वाटतंय?
अनुभवच गुरु आहे, अनुभव आहे तोच गुरु आहे ना. अनुभवसारखा गुरु कोण नाही आहे. आत्तापर्यंत तळागाळात पस्तीस वर्षे दादाच्या नेतृत्वाखाली बारामती चाललेली आहे आणि दादाने अजूनपर्यंत त्यांच्या कल त्यांच्या देहाला कधी कलंक जनतेशी लावलाच नाही ना. जनतेशी निगडीत आहे, जनतेचे प्रश्न सुटतात आणि जनता त्यात खुश आहे. जनतेला काय अडचण आहे? जनताला जे काय लागते तर रोटी लागते, रोजगार लागतोय, ते पाहतं ना, रोजगार कसा मिळतो, विकास कसा चालतोय. रस्त्याने चालले तर लोक फुफुट्याने जाम व्हायचे, आता काय चकाचक आहे ना
सामान्यांचे प्रश्न अजितदादांनी सोडवले, त्यामुळे बारामतीची सामान्य जनता राहील अजितदादा.
राहिलेले आहे. आता पूर्वीची दहशत होती ती दहशत राहिली नाही ना. सगळे लोक एका दोरीवर आणले दादांनी.
कुणाची दहशत होती?
नाही होते काही लोक दहशत करत होते, दहशत पूर्वी होती, साहेबाची दहशत नव्हती. साहेबांनी तर उलटं सगळ्याला ह्या तालुक्याला प्रेरणा दिली, जगाच्या नकाशावर हे तालुका पवार साहेबांनी नेला. पण आता जसं दादाकडं आलं तसं दादाचे विक अनुभव आम्हाला चांगले आहे ना. आता प्रत्येक लोक आता ज्याच्या त्याच्या अनुभवाने सांगतात, बाजे मारणार.
त्यामुळं त्यामुळे दादा बाजी मारतील. नमस्कार, कुठले?
नमस्कार.
माळेगावचे.
माळेगावचे.
बर, काय साहेबांसोबत की दादांसोबत?
दादांसोबत.
दादांसोबत का?
दादां दादा विकास आहे, दादांच्यामुळंच माळेगावचा विकास झालेला आहे.
दादांसोबत का?
माळेगावची जी जनता पाणी पिते ती आजी दादांमुळेच आज पाणी पिते. दादांनी स्वतःच्या जवळचे पैसे देऊन टँक बांधला इथे, म्हणून आज लो जनता पाणी पिते.
म्हणजे माळेगावात पण दादांनी विकास केलाय, त्यामुळं दादाच पाहिजे.
विकास भरपूर भरपूर विकास केला. दादाच पाहिजे.